नमस्कार मंडळी, सर्व खवय्यांचे शानदार मराठी रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. 100% मधल्या 98% लोकांना चहा जीव की प्राण. चहा पिल्याशिवाय आळसही जात नाही आणि शरीरात तरतरीसुद्धा येत नाही. पण बाहेर फिरायला गेलो की प्रवासामध्ये चहापासून आपण वंचित राहतो, म्हणजे चहा पिण्यासाठी भरपूर तरसतो. तर आज मी तुम्हाला चहाचा प्रीमिक्स बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा दोन पद्धतीने. तुम्ही कुठेही लांबच्या प्रवासात जात असाल तर हे प्रीमिक्स सोबत नक्की घेऊन गेलात तर एका मिनिटात 10 कप चहा सहज आरामात बनवून पिऊ शकता. तर मंडळी, बोलण्यात जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी करायला घेऊत. तर मंडळी, 1 मिनिटात चहा बनवण्यासाठी आधी आपल्याला प्रीमिक्स बनावं लागणार. प्रीमिक्स बनवलं की एका मिनिटात 1 कप नाही, 2 कप नाही, 5 कप नाही, 10 कप तुम्ही चहा बनवू शकता. जेवढा तुम्ही क्वांटिटीमध्ये हे प्रीमिक्स बनवणार त्या क्वांटिटीनुसार तुम्ही चहा कितीही बनवू शकता. आता ह्या प्रीमिक्ससाठी लागणारं सर्व साहित्य मी एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे आणि ह्या साहित्याचं माप 10 जणांना चहा पुरेल इतकं आहे. म्हणजे 10 जणांचा प्रीमिक्सचं माप मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही ह्याची क्वांटिटी वाढवू सुद्धा शकता. आता इथे मी एक लहान अर्धी वाटी साखर घेतलेला आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी दुधाची पावडर आहे, म्हणजेच की मिल्क पावडर आहे. तुम्हाला कोणत्याही वाण्याच्या दुकानात म्हणजे किराणा दुकानात सहज अवेलेबल होणार किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा परचेस करू शकता. आता सगळीकडेच दुधाची पावडर भेटायला लागलेली आहे आणि अर्धी वाटी मी इथे साधी चहाची पावडर घेतलेली आहे. तुम्ही वाटलंच तर मसाला चहाची पावडर सुद्धा घेऊ शकता. मसाला चहाची पावडर घेतली की तुम्हाला बाकीचे जिन्नस घ्यायची गरजच पडणार नाही. म्हणजे मी इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, ते खडे मसाले घेण्याची गरज पडणार नाही. इथे मी 1 चमचा ते 1.5 चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. सोबतच 5 ते 6 वेलची घेतलेली आहेत. ह्या वेलचीला मी थोडंसं तव्यावर भाजून घेतलेलं आहे, म्हणजे एकाच मिनिटात तव्यावर भाजून घ्यायचं आहे, ह्याचा कच्चेपणा निघून जाईल. 3 ते 4 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत कडकपणासाठी. आणखीन थोडंसं कडकपणासाठी इथे मी 4 लवंग घेतलेले आहेत. आता हे प्रमाण मी जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलेले 10 जणांचं आहे. तुम्हाला जास्त वाढवून करायचं आहे प्रीमिक्स, म्हणजे जास्त माणसं असतील प्रवासामध्ये त्यांच्यासाठी प्रीमिक्स बनवायचं असेल तर ह्या मापाला तुम्ही दुप्पट करू शकता, म्हणजे 20 लोकांचं माप सहज तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता प्रवासामध्ये. आता इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अगोदर साखर काढून घ्यायची आहे. मग सोबतच चहा पावडर, 4 लवंगा, 3 ते 4 दालचिनीचे तुकडे, 1 चमचा सुंठ पावडर किंवा तुम्ही सुंठेचे प्रमाण वाढवू शकता, चव चांगली येते चहाची, 3 ते 4 वेलची पूड. आता याला एकदा मिक्सरला चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मोठंसं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला अशी चाळणी ठेवायची आहे, एकदम बारीक छिद्राची चाळणी ठेवायची आहे. आणि मग हे वाटलेलं प्रीमिक्स आपल्याला ह्याच्यावर काढून घ्यायचं आहे. म्हणजे चहा आणि साखर वाटून घेतली असेल त्याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चमचा घ्या एखादी आणि चांगल्या प्रकारे याला चाळून घ्या, कारण की याची पावडर बनणं फारच गरजेचं आहे. एकदम बारीक पावडर बनायला पाहिजे. तर मंडळी पाहू शकता संपूर्ण पावडरला मी चाळून घेतलेलं आहे आणि 1 चमचा बारीक कणं उरलेली आहेत, म्हणजेच की हे चायपत्तीचे कणं आहेत. साखर तर विरघळून जाते, साखरेचं काहीच टेन्शन नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर मिक्स करायचं आहे, पण मिल्क पावडर मिक्स करण्याआधी काही तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स देतो. तुम्ही याची ब्लॅक टी सुद्धा बनवू शकता मिल्क पावडर मिक्स न करता. आणि भरपूर जणांना ब्लॅक टी मध्ये लिंबू पाहिजे असतो. लिंबाजागी तुम्ही काय वापरायचं आहे याच्यामध्ये लिंबू सत्व वापरू शकता, अर्धा ते पाव चमचा, जास्त नाही वापरायचं कारण की ते जास्त आंबट असतं. आणि अर्धा ते पाव चमचा 10 जणांचं प्रमाण दाखवलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा ते पाव चमचा तुम्ही लिंबू सत्व वापरू शकता. आणि 1 ते 1.5 महिना किंवा 2 महिना 3 महिना तुम्ही बंद डब्यामध्ये ठेवलं तरी हे टिकून राहतं. कधीही आयत्या वेळेस म्हणजे कंटाळा येत असेल चाय बनवायचा, ब्लॅक टी बनवायचा, तेव्हा हा प्रीमिक्स तुम्ही वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी दुधाची पावडर मिक्स करायची आहे. तुम्हाला ग्राममध्ये माप मी सांगितलेलं नाही, आता ग्राममध्ये मी तुम्हाला माप सांगतो. अर्धी वाटी मी साखर घेतलेलो आणि अर्धी वाटी मी चहा पावडर घेतलेली. आता 1 वाटीचं माप आहे 100 ग्राम, म्हणजे 50 ग्राम चहा पावडर आणि 50 ग्राम साखर घेतलेली आणि 100 ग्राम दुधाची पावडर घेतलेली. ह्या क्वांटिटीमध्ये तुम्ही 10 जणांच्या मापाने चहा बनवू शकता. आणि चांगल्या प्रकारे हे दुधाची पावडर मिक्स झालेली आहे. आता मंडळी ह्या पावडरला आपल्याला म्हणजे ह्या प्रीमिक्सला आपल्याला एअरटाईट बंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. कोणत्याही भरणीमध्ये ठेवू शकता, प्लॅस्टिकचा किंवा काचेचा. 2 ते 3 महिने आरामात टिकेल. तर मंडळी इथे मी लहान भरणीचा उपयोग केलेला आहे, तुम्ही वाटलंच तर मोठ्या भरणीचा उपयोग करू शकता. माझ्याकडे लहानच भरणी आहे. आता मी तुम्हाला ह्याची चहा बनवून दाखवतो. साखरेचा चहाचा प्रीमिक्स तर झालेला आहे आणि तो चहा बनवून दाखवण्या अगोदर मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने चहाचा प्रीमिक्स बनवून दाखवतो, म्हणजे गुळाचा चहाचा प्रीमिक्स बनवून दाखवणार आहे. आणि ज्यांना डायबिटीज आहे ते सुद्धा या चहाचा आनंद घेऊ शकता. जास्त प्रमाणामध्ये नाही, थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही चहा पिऊ शकता, कारण गुळाने सुद्धा डायबिटीज वाढते. तुम्ही कोणतेही गुळ वापरा, सेंद्रिय गुळ वापरा, कोणतेही वापरा, त्याच्याने सुद्धा डायबिटीज वाढते, पण जास्त प्रमाणामध्ये पिल्यावर वाढते. कमी प्रमाणामध्ये पियायचं असेल तर हा गुळाचा चहाचा प्रीमिक्स तुम्ही नक्की बनवून घरी ठेवू शकता किंवा प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी गुळाची पावडर. गुळाची पावडर सुद्धा किराणा दुकानामध्ये सहज भेटते किंवा कोणत्याही सुपर मार्केटमध्ये जाल तर गुळाची पावडर 100% भेटते. आणि सोबतच अर्धी वाटी चहाची पावडर, ही वाटी 100 ग्रामच्या मापाने मी सेट करून ठेवलेली आहे आणि अर्धी वाटी घेतली आहे म्हणजे 50 ग्राम गुळाची पावडर, 50 ग्राम चहाची पावडर, साधा चहा आहे बरं का, मसाला चहा नाही. आणि 1 वाटी दुधाची पावडर म्हणजेच की 100 ग्राम दुधाची पावडर, 2 ते 3 दालचिनी, 3 ते 4 लवंग आणि 5 ते 6 वेलची. तुम्हाला कडक किती प्रमाणात पाहिजे चहा त्या हिशोबाने तुम्ही दालचिनी आणि लवंगचा वापर करू शकता. सोबतच 1 चमचा सुंठ पावडर.
आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला चहाची पावडर काढून घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे साफ करून घ्या किंवा धुवून घ्या. मगच ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गुळाची पावडर टाकायची आहे आणि सोबतच दालचिनीचे तुकडे 3 ते 4, 3 ते 4 लवंगा, 5 ते 6 वेलची. वेलचीला थोडंसं भाजून घ्यायचं आहे एकाच मिनिटापर्यंत. 1 चमचा सुंठ पावडर. आता ह्याला सुद्धा शक्य असेल तितकं आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्याला सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे, एकदम बारीक आपल्याला पावडर काढून घ्यायची आहे. तर मंडळी पाहू शकता मस्तपैकी बारीक पावडर निघालेली आहे आणि थोडेसे बारीक कणं राहिलेले आहे. हे सुद्धा चायपत्तीचेच आहेत, गूळ पूर्ण खालती पडलेला आहे. आता ह्याची सुद्धा तुम्ही म्हणजे गुळाच्या पावडरची ब्लॅक टी बनवून पिऊ शकता. दुधाची पावडर मिक्स करण्या अगोदर ह्याला सुद्धा तुम्ही बंद डब्यामध्ये ठेवू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर एकजीव करायचा आहे. दोन्ही पद्धत मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेले आहेत. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये आणि एक लाईक नक्की द्या. चांगल्या प्रकारे दुधाची पावडर चहा पावडरमध्ये मिक्स झालेला आहे आणि ह्याला सुद्धा एका बंद भरणीमध्ये किंवा डब्यामध्ये काढून घेतो. अशी भरणी घ्यायची आहे आणि ह्याला पाणी लागायला नाही पाहिजे, ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. चांगली कोरडी भरणी पाहिजे. असं प्रीमिक्स काढून ठेवायचं आहे. हे झालं आपलं गुळाचं प्रीमिक्स. आता मी तुम्हाला दोन्ही प्रीमिक्सने चहा बनवून दाखवतो. आता इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत. एका ग्लासमध्ये अर्धा ते 1 चमचा गुळाच्या पावडरचा प्रीमिक्स टाकत आहे. एका बाटलीमधलं म्हणजेच की साखराचं प्रीमिक्स घेत आहे आणि ते ह्या ग्लासमध्ये टाकत आहे, अर्धा ते 1 चमचा. तुम्हाला कशी चाय आवडते, कडक किंवा थोडीशी सॉफ्ट, तसं तुम्ही प्रीमिक्स वापरू शकता. आता प्रवासामध्ये जाताना भरपूर जण कॅटल घेऊन जातात, त्याच्यामध्ये थंड पाणीही भरपूर वेळापर्यंत राहतं, तसंच गरम पाणीसुद्धा भरपूर वेळ गरम राहतं. आणि गरम पाणी ह्या ग्लासमध्ये टाकायचं आहे, कडकडीत पाणी गरम करायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि इथे या साखराच्या प्रीमिक्समध्ये गरम पाणी टाकायचं आहे. आणि आता ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. ही झाली साखरेची चाय. चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचा आहे. रंगही एकदम मस्त आलेला आहे. जसा आपण रोज चहा पितो ना त्याच चवीचा चहा होतो हा साखरेचा. तुम्ही गुळाच्या चहाची चव बघितला असाल, त्याची चव ही चांगलीच आहे, अजिबात फाटणार नाही. तुम्ही दुधाचा उपयोग केला तर फाटण्याची जास्त शक्यता असते, ते तर सर्वांनाच माहिती आहे. म्हणून इथे मी गुळाचा चहाचा प्रीमिक्स बनवून दाखवलेला आहे. हा ह्याच्या खाली थोडासा गाळ राहतो, तुम्हाला हा गाळ आवडत नसेल तर ह्याला सुद्धा तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता. चहाची गाळणी असते ना, त्या गाळणीने तुम्ही चाळून घेऊ शकता. आणि कधीही आपण हॉटेलमध्ये थांबलो तर तिथे काय असतं, सॅचेट असतं 3-3 प्रकारचे. एक असतं दुधाच्या पावडरचं सॅचेट, त्याचा तुम्ही चहा बनवू शकता. एक चायपत्तीचं सॅचेट असतं म्हणजे साधा चायचं, आणि एक असते टी बॉक्स. पण टी बॉक्सची चव एवढी चांगली येत नाही, म्हणून असं प्रीमिक्स एकदा बनवून पहा. आणि रंग पाहू शकता, एकदम मस्त दिसत आहे हा रंग. हा पाहू शकता थोडीशी चायपत्ती वर आलेली आहे, ह्याला तुम्ही गाळून घेऊ शकता, तर एकदम परफेक्ट असा रंग येईल. आणि ह्या पद्धतीची रेसिपी एकदम बनवून पहा आणि प्रवासामध्ये घेऊन जा. खरंच मंडळी तुम्हाला भरपूर आवडेल. आणि आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.